नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सध्या आहे डॉक्टर चामले यांच्या नेत्र रुग्णालयामध्ये. अहमदपूर येथे डॉक्टर चामले हे नेत्ररोग तज्ज्ञ आहेत. ते मागच्या 4 वर्षापासून आपल्या अहमदपूर तालुक्यातील रुग्णांना सेवा देत आहेत. मानवी आरोग्याच्या दृष्टीने आणि मानवी जीवनाच्या दृष्टीने डोळे हे अतिशय महत्वाची बाब आहे. असेल दृष्टी तर दिसेल सृष्टी असे आपल्याकडे एक म्हण आहे, ती खरीच आहे. कारण डोळे नसल्यानंतर या जगात काय चाललेलं आहे, त्या जगातील सौंदर्य, सुख, दुःख, सर्व भावना, संवेदना या आपण बहुतांशी डोळ्याच्या माध्यमातूनच जाणून घेत असतो. आणि अशा या बहुमूल्य दृष्टीबद्दल आपण तेवढे जागरूक असत नाही, किंबहुना त्यासाठी आपण काय काळजी घ्यायला हवी याच्या बाबतीत आपण डॉक्टर चामले साहेब यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार डॉक्टर साहेब, DDM news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
आपण नेत्ररोग तज्ज्ञ आहात आणि गेल्या 4 वर्षापासून अहमदपूर शहरामध्ये आपण रुग्णांना सेवा देत आहात. अतिशय उत्कृष्ट पद्धतीची आपली सेवा आहे. तरी सुद्धा डोळ्यांच्या बाबतीमध्ये लोकांमध्ये जेवढी जागृती असायला पाहिजे ती नाही. तर नेमकं सर्वसाधारण नागरिकांनी डोळ्यांच्या बाबतीत काय काळजी घ्यावी की त्यांचे डोळे निरोगी राहतील, या दृष्टीने तुम्ही नागरिकांना काय सांगाल?
नमस्कार सर्वांना. सर्वांना सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या निमित्तानं म्हणजे माझ्या हॉस्पिटलला जवळपास आता 4 वर्षे पूर्ण होतात आणि या 4 वर्षात जे लोकांनी मला प्रतिसाद दिला किंवा ज्यांनी माझ्यावरती जेवढा विश्वास ठेवला त्यांच्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आता डोळे हे सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या नजरेसाठी खूप महत्वाची एक गोष्ट, अवयव आहे आपल्या शरीराचा. आता डोळ्याची निगा राखणं यासाठी आपल्याला बऱ्याच काळजी घेणं गरजेचं असतात. सध्याचे जे डोळ्याचे आजार वाढतात त्यामध्ये तीनच मेन कारण आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे एक तर आपलं मोबाईलचा किंवा कुठल्याही डिजिटल डिव्हाइसचा जास्ती वापर होणं. मोबाईलमुळे डोळ्यावरती ताण पडणं, डोळे जळजळ करणं किंवा डोळे कोरडे पडणं या गोष्टींचा खूप जास्ती आजार वाढत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आहाराकडे लक्ष देत नाहीत. आता बरेच पेशंट माझ्याकडे वयस्कर लोक येऊन म्हणतात की मला माझी दृष्टी चांगली आहे पण माझ्या नातवाला आणखीन आता सध्या दिसत नाही. तर त्याचा एक मेन फॅक्टर आहे, त्यांच्या काळामध्ये त्यांना जेवणामध्ये पुरेसे आहार म्हणजे जे मुबलक प्रमाणात आपल्या डोळ्याच्या वाढीसाठी जे आहार लागतात तर ते भेटायचे, जे की आजकालच्या पिढीला ते आहारामध्ये भेटत नाही. सध्या ते फास्ट फूड, वडापाव याच गोष्टीवरती फोकस करतात. आणि तिसरी गोष्ट महत्वाची म्हणजे आपण झोप व्यवस्थित न होणं. सगळं अगोदर काय व्हायचं, संध्याकाळी 7ला 8ला झोपणं, सकाळी 4 वाजता उठणं. आता सध्या उलट जग झाले. रात्री 12-12 1-1 वाजेपर्यंत आपण मोबाईल टीव्ही पाहत बसतो आणि सकाळी आपण 8-9 पर्यंत जागी राहतो. या तीन गोष्टी जर आपण व्यवस्थित जर पाळल्या तर आपल्याला डोळ्याचे जवळपास 50% आजार हे होणार नाहीत सर. असं.
बरोबर आहे. म्हणजे डोळ्यांच्या बाबतीमध्ये आहार व्यवस्थित पाहिजे, झोप पाहिजे आणि अलीकडे मोबाईल किंवा कॉम्प्युटरचा वाढलेला अतिवापर हे सुद्धा आपल्या डोळे निरोगी राहण्याच्या दृष्टीनं घातक असल्याचं डॉक्टर साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे डॉक्टर साहेब की अलीकडं युट्यूब मोबाईलच्या चॅनलवर जसं वापर वाढलेला आहे, तर डोळ्यांच्या बाबतीमध्ये उपचार सांगणारे भोंदूगिरी म्हणा किंवा अज्ञानापोटी काही लोक सांगत सुटतात आणि ग्रामीण भागातील लोक ते उपचार करतात.
हा. ओके.
जसं की डोळ्यामध्ये समजा कांद्याचा रस पिळणे किंवा डोळ्यामध्ये कुठलं तरी काहीतरी घालणे, असे सर्रास युट्यूबवर रील येत असतात.
ओके. हो.
तर त्या दृष्टीनं काय सांगाल की तुम्ही डोळ्यामध्ये कुठलेही गावठी इलाज नागरिकांनी करावे का करू नये?
ओके. त्या बाबतीत आपल्याकडे खूप कमी जागरूकता आहे सर. ऍक्च्युली आता डोळ्यामध्ये कचरा गेलं किंवा डोळ्याला काही झाडाचं फांदी लागणं किंवा झाडाचे फांदी, आपण शेतात काम करतोय, बऱ्याच शेतकऱ्यांना ते म्हणजे त्रास होतो. मग त्यावेळेस आपण काय करतो, गावातूनच एक कुठला तरी माणूस, कुठली एखादी लेडीज कचरा काढणं किंवा डोळ्यात लोणी टाकणं किंवा गाईचं गोमूत्र असतं ते टाकणं, असे प्रकार केल्यामुळं आपल्या डोळ्याची कायमची नजर जाण्याची धोका असते सर. त्यामुळे असे प्रकार न करता, आता हे प्रकार ज्यावेळेस आपल्या 100 वर्षापूर्वी दवाखाने वगैरे सोय नसती त्यावेळेस ते चालायचे, पण आता आपल्याला जागोजागी दवाखाने आहेत. त्यामुळं लोकांनी त्या गोष्टीला आपल्याला जे स्पेशलिस्ट आहेत डोळ्याच्यासाठी डोळ्याच्या डॉक्टरकडे दाखवणं आणि आपल्या डोळ्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आजचाच एक किस्सा सांगतो. आजच एक ढाळेगावचा एक पेशंट आलेला, असंच काहीतरी डोळ्याला फटका लागलेला किंवा काहीतरी गेलेला आहे, पण त्या पेशंटला कळालं नाही. तर त्यांनी असंच एखाद्या गावातल्या माणसाकडून कचरा काढून घेतला आणि तो कचरा काढला त्यांनी म्हणजे पाठीमधनं, जे की आपल्याला पटणार सुद्धा नाही, डोळ्यातला कचरा पाठीतून कसं निघू शकेल बरं, नाही. तर त्या लेडीजला आज जवळपास ते काळ्या बुळावर पूर्ण पांढरं टीक पडलेला आहे सर. आणि एकदा जर काळ्या बुळावर पांढरं टीक जखम झाली तर मग आपली नजर कायमची जाऊ शकते. हे बघा, हा पेशंट आहे त्या. तर असं आपल्याकडे आणखी लोकांना त्या गोष्टीची जागरूकता किंवा एखाद्या डोळ्याबाबतीत किती काळजी घ्यावी हे आणखीन तेवढं हे नाहीये सर.
नाही, बरोबर आहे. ग्रामीण भागामध्ये अंधश्रद्धा आणि गावठी इलाज हे सर्रासपणे चालतात, पण या गावठी इलाजामुळे नागरिकांची दृष्टी सुद्धा जाऊ शकते का?
कायमची दृष्टी जाऊ शकते सर. आज आता माझ्याकडे 4 वर्षामध्ये कमीत कमी एक 70 ते 80 पेशंटची कायमची दृष्टी गेलेली आहे सर. का तर हे भोंदूगिरी किंवा जे आपण गावठी इलाज करतो त्यामुळे असे. आपण 8-10 दिवस जे पहिला क्रुशियल टाइम असतो, डोळ्यात काही गेलं लागलं, डॉक्टरांना दाखवणं, आपण ती जखम कमी करणं गरजेचं असते सर. आपण ते 8-10 दिवस त्या भोंदूगिरी किंवा गावठी इलाज करतो, जेणेकरून ती जखम पक्की झाली की मग पुन्हा डॉक्टरकडे दाखवतो, पण तोपर्यंत तो आपल्या हातातला जो काही म्हणजे प्रेशियस टाइम असतो तो निघून गेलेला असतो. त्याच्यानंतर आपण काही जरी केलं तर मग त्याला पर्याय राहत नाही सर असं.
बरोबर आहे. म्हणजे नागरिकांनी डोळ्यांच्या बाबतीत काही जरी झालं तर आपल्या जवळच्या डॉक्टरांचा सल्ला घेणे हे अतिशय उत्तम. त्याचबरोबर अलीकडे असं बघायला मिळते डॉक्टर साहेब की काही आयुर्वेदाचार्य जे ज्यांचे व्हिडिओ फेमस आहेत किंवा त्यांचं नाव आहे ते लोक सुद्धा सांगतात की डोळ्यासाठी 7 दिवसामध्ये तुम्ही मोतीबिंदू घालवा. खरंच आयुर्वेदिक उपचारानं मोतीबिंदू 7 दिवसात जातो का?
आयुर्वेदिक हे एक शास्त्र पण खूप चांगलं आहे सर. असं काही आयुर्वेदामुळे असे कुठले रोग म्हणजे मोतीबिंदू जातोच असं तरी आणखीन आमच्या अभ्यासामध्ये तरी नाहीये सर. असे हा तुमच्या डोळ्याचे काही आजार आहेत, हा मोतीबिंदू तुम्ही प्रिव्हेंट करू शकता. आज जो होणार आहे तुम्ही एक 6 महिने म्हणजे एखादी वर्ष पुढे ढकलू शकता, पण मोतीबिंदू होणारच नाही किंवा मोतीबिंदू निघूनच जातो असं तरी कुठलंही आणखीन म्हणजे ॲलोपॅथी म्हणा किंवा आयुर्वेदिक मध्ये पण आणखीन कुठलं औषध आलेलं नाहीये सर असं.
बरोबर आहे. म्हणजे मोतीबिंदू 7 दिवसामध्ये आयुर्वेदिक औषधाने जातो याला कुठल्याही वैद्यकीय किंवा त्या ज्याला म्हणू की आपण वैज्ञानिक आधार असणारा पुरावा नाही असं आपल्याला डॉक्टर सांगतायत. त्याचबरोबर डोळ्याच्या बाबतीमध्ये गेली 4 वर्ष झालं ते या आपल्या अहमदपूर शहरामध्ये उपचार रुग्णाच्या सेवा करत आहेत. तर मला असं म्हणायचं आहे की जनरली डोळ्याचे आजार म्हटलं की सर्वसामान्य नागरिकासमोर डोळ्यांना कुठे दाखवायचं तर लातूर, उदगीर, नांदेड अशा मोठ्या शहरांचीच नावं येतात. कदाचित बहुसंख्य लोकांना हे माहीतही नसावं की डॉक्टर चामले हे त्या धर्तीचा उपचार इथं करू शकतात. असे काही तुमच्याकडे पेशंट आले किंवा त्या दृष्टीने तुम्ही काय सांगाल?
आता ऍक्च्युली सर, आता मी 4 वर्षापूर्वी चामले डोळ्याच्या दवाखान्याची सुरुवात केलेली आहे. हे मी 4 वर्षापूर्वी ज्यावेळेस मला नजरकीस आलं की इथल्या लोकांची खूप म्हणजे परेशानी होते, ज्यांना डोळ्याच्या साध्या आजारासाठी सुद्धा लातूर, उदगीर किंवा नांदेड शिवाय पर्याय नव्हता. आपण 4 वर्षापूर्वी या चामले डोळ्याची दवाखान्याची स्थापना केली. सर मी सांगतो, या 4 वर्षामध्ये माझ्याकडे जवळपास 1500 प्लस मोतीबिंदू शस्त्रक्रिया झालेल्या आहेत. जे करून आतापर्यंत मोतीबिंदू म्हटलं की लोकांना फक्त उदगीर, लातूर किंवा नांदेड हाच एक पर्याय होता. आता तीच आपण जी काही तुम्हाला सुविधा लातूर, उदगीरमध्ये भेटणारी आहे सर, तीच सुविधा आपण अहमदपूरमध्ये जनतेसाठी अवेलेबल केलेली आहे आणि ती पण माफक दरामध्ये पेशंटला किंवा इथल्या ज्या नागरिकांना परवडणाऱ्या या सवलतीमध्ये आपण इथे सुरुवात केलेली आहे. डोळ्याच्या कुठल्याही आजाराबाबतीत डोळ्यात कचरा जाणं, नंबर लागणं किंवा डोकेदुखी वाढणं किंवा आणखीन शुगर किंवा बीपी मुळे जे डोळ्याचे पडदे, पाठीमागचा रेटिना आपण म्हणतो ते खराब होण्याचे सर्व आपण सुविधा आपल्याकडे आहे सर. त्यामुळे पेशंटनी किंवा नागरिकांनी डोळ्याच्या बाबतीत काही जरी क्वेरी असेल तर चामले डोळ्याच्या दवाखान्याशी संपर्क साधावा सर.
बरोबर आहे. मला तर वाटतं की शहरामध्ये जाण्या येण्याचा खर्च प्लस त्या ठिकाणी असलेली फी आणि इतर जे काही औषध उपचार आहेत या सर्व गोष्टीसाठी आपणाला बराच खर्च येतो. पण इथल्या इथे अहमदपूर शहरामध्ये जर हा उपचार झाला तर ते अधिक सोयीचं होईल असं लोकांना मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं. त्याचबरोबर दुसरी एक गोष्ट जोडून अशी आहे की लोकांमध्ये एक गैरसमज आहे की चष्मा वापरणं किंवा जनरली असं म्हणतो आपण 40 नंतर चष्मा हा येतो. पण आजकाल कसं आहे की लहान मुलांना सुद्धा चष्मे यायला लागले आणि चष्माचा वापर करणं उन्हामध्ये आणि दैनंदिन कामामध्ये हे कितपत गरजेचं आहे?
आता ऍक्च्युली आता लहान मुलांमध्ये चष्म्याचे किंवा डोळ्याचे आजार वाढण्याचं मेन कारण सर हे डिजिटल डिव्हाइस आहे. आपण मोबाईलचा अतिवापर, लहान लेकरं रडायला लागले, मोबाईल, आई मोबाईल देते, जेवण करणं गेलं, आई मोबाईल देते. मोबाईलमुळे लहान वयांमध्ये मोबाईलचे जे ब्लू रेज असतात ते डोळ्यासाठी घातक असतात सर. त्यामुळे हे डोळ्याचे आजार हे लहान वयामध्ये खूप लवकर लवकर वाढायला लागले. त्यामुळे होईल तेवढं मोबाईल पासून दूर ठेवणं लहान लेकरांना हे खूप गरजेचं आहे. सध्या उन्हाळ्यामध्ये पण डोळ्याचे आजार वाढतात. डोळ्यात जळजळ करणं, लाली येणं, पाणी येणं हे गोष्टी आपल्याला एकतर गरम हवेमुळं किंवा धुळीच्या ॲलर्जीमुळे होतात. त्यामुळे उन्हाळ्यात सुद्धा नागरिकांनी सतर्क, म्हणजे गाडीवर जायचंय, शेतामध्ये काम करायचंय किंवा उन्हामध्ये फिरायचंय, गॉगल चष्मा वापरणं गरजेचं आहे सर, जेणेकरून तुम्हाला डोळ्याचे आजार म्हणजे जो उन्हाळ्यात त्रास होतो तो होणार नाही असं.
बरोबर आहे. म्हणजे डोळ्यांची काळजी हे घेण्यासाठी जे काही सर्वसाधारण गोष्टी आहेत त्या डॉक्टर साहेबांनी सांगितलेल्या आहेत. त्याबरोबर एक जोडून असा एक प्रश्न या निमित्तानं माझ्या मनात निर्माण झालेला आहे की जनरली लोकांना जसे की म्हणतो की डोळ्यासाठी गाजर चांगला असते, तर असं सांगा की जे सहजतेनं सर्व नागरिकांना उपलब्ध होईल अशी एखादी उपचार पद्धती कुठं आहे की ज्याच्यामुळे आपल्याला सहजपणानं मिळणारी खाण्याची जी गोष्ट आहे, ज्याच्यातून डोळ्याला आवश्यक असणारे व्हिटॅमिन कोणते आणि ते दैनंदिन आपल्या घरगुती खाण्यामधून लोकांना मिळू शकतील, अशा कुठल्या पदार्थ आहेत किंवा फळं आहेत?
ओके, आता डोळ्याच्या चांगल्या ह्याच्यासाठी सर आपल्याला आहाराचा पण खूप मोठा रोल असतो. असे आहारामध्ये मेन म्हणजे डोळ्याच्या वाढीसाठी आपल्या एक 15 वर्षापर्यंत डाएट म्हणजे आहाराचा खूप मोठा रोल असतो. त्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणलं तुम्ही म्हटलं सर तर सर गाजर. गाजरामुळे आपले पाठीमागचा जो पडदा असतो किंवा रेटिना तो चांगला डेव्हलप होतो. त्याच्यामध्ये कॅरेटिनॉइड्स एक हे असतं औषध, तर ते डोळ्याच्या वाढीसाठी खूप चांगलं असतं सर. दुसरी गोष्ट, आपल्याकडे पालेभाज्या खूप माफक दरात भेटतात. पालेभाज्यामध्ये पालक आहे, मेथी आहे, शेपू आहे. हे जे पालक भाज्या आहेत सर, ह्या डोळ्यासाठी खूप म्हणजे आरोग्यासाठी चांगल्या गोष्टी असतात. सध्या त्या उन्हाळ्यामध्ये किंवा बाजारामध्ये आता माफक दरात भेटतात. दुसरी गोष्ट म्हणजे लिंबू आहेत, संत्री आहे, जे व्हिटॅमिन ए, सी आणि ई कंटेंट असलेले जे काही आपले शेतामधून किंवा ऑर्गॅनिकमध्ये भेटतात ते डोळ्याच्या आरोग्यासाठी खूप लाभदायक ठरतात सर.
बरोबर आहे. तर हे होते डॉक्टर चामले साहेब, नेत्ररोग तज्ज्ञ, ज्यांनी सर्वसाधारण नागरिकांनी, लोकांनी डोळ्यांच्या बाबतीत कसं जागरूक असावं आणि काय काळजी घ्यावी, त्याचबरोबर अहमदपूर शहरामध्ये लातूर, नांदेड, उदगीर सारख्या शहराच्या तुलनेचे उपचार इथे केले जातात अशी माहिती त्यांनी आपणाला दिली आहे. खूप खूप धन्यवाद डॉक्टर चामले साहेब, आपण आमच्या DDM news चॅनलला ही माहिती दिल्याबद्दल. असंच भेटत राहू आपण नवीन नवीन माहितीसाठी आपल्यासमोर. कॅमेरामन विष्णू बोलेसह मी दिनकर मध्यवार. धन्यवाद.